Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जामनेर तालुक्यातील तोरणाळे येथील राजेंद्र सरदार सिंग पाटील हे शेतकरी असून त्यांचे शेत तोरणाळे उंबरमई तलावाजवळ असून शिवार तोरणाळे गट नंबर 158/1/अ या शेतात आग लागली अशी माहिती मिळताच राजू पाटील यांनी आपल्या शेताकडे धाव घेतली असून शेतात गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात आग लागल्याने सर्व जळून राख झाली होती. बांधावर असलेले मुख्य विद्युत प्रवाह करणारे तारामध्ये शॉर्ट सर्किट होऊन विद्युत तारा खाली पडल्या आणि शेताला आग लागली. आग लागून बराच वेळ निघून गेल्याने शेतातील झालेले मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून ठिबक सिंचन पाईप आणि 1 ते 1.5 एकर शेतवारीची लागवड केली होती. त्या अनुषंगाने तिची जोपासना 3 ते 4 वर्षापासून सुरू होती. शेतावरी नावाची औषधासाठी सुद्धा उपयोग केला जातो, ते पण जळाली असल्याने शेतकऱ्याचे एकूण नुकसान अंदाजे 3 ते 4 लाख रुपये झाले अशी माहिती राजू पाटील यांनी सांगितली. मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून आग लागल्याचे त्यांनी त्वरित ग्राम महसूल अधिकारी व MSCB बोर्डाचे सहाय्यक अभियंता आणि फतेपूर येथील स्थानिक पोलीस स्टेशन येथे सुद्धा माहिती देऊन तक्रार दिली असून त्यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा करण्यात आला असून शेतकरी आपल्या शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी यांनी आपल्या 3 वर्षाच्या अतोनात केलेल्या मेहनतीच्या भावना व्यक्त केल्या व झालेल्या नुकसानीची शासनाकडून भरपाई मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, जामनेर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.